Audio Jungle. Audio Jungle.
भजनामृत भजन स्पर्धेत स्वरगंध पेण जय हनुमान भजन मंडळ मुंगोशी विजेते. पेण विधानसभा मतदारसंघात भाजप सांस्कृतिक सेलतर्फे संगीत व वारकरी भजनामृत भजन स्पर्धेचे आयोजन पेण येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत अठ्ठावन्न भजन मंडळाने सहभाग घेऊन सुश्राव्य भजन अभंग सादर केले. या स्पर्धेचे पारितोषिक वितरण पंडित भीमसेन जोशी यांचे शिष्य पंडित आनंद भाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार रवींद्र पाटील, रायगड भाजपा लोकसभा प्रमुख सतीश धारप, माजी आमदार भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, भाजपा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सरचिटणीस मिलिंद पाटील, रोहिणी धारप, निलिमा पाटील, हेमंत दांडेकर, श्रीकांत पाटील, डी बी पाटील, उदय काठे, सोपान जांभेकर, विश्वास जोशी, सिद्धेश जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पंडित आनंद भाटे यांनी आपल्या वादक सहकाऱ्यांबरोबर प्रथम जय जय रामकृष्ण हरी हा अभंग सादर केला. तसेच रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, लागली समाधी ज्ञानेशाची इंद्रायणी काठी, मन रामचरणी रंगले, मन जाऊ कुणाला शरण अशा मधुर व बोधक अभंग भजनामृतातून भगवंताच्या सगुण रूपाचे व अस्तित्वाचे जणू दर्शनच घडवून श्रोत्यांना भक्तिभावाच्या वातावरणात सुरेल आवाजाने मंत्रमुग्ध केले. या स्पर्धेत संगीत भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक स्वरगंध पेण, द्वितीय क्रमांक भैरवनाथ प्रासादिक भजन मंडळ माणगाव बुद्रुक सुधागड, तृतीय क्रमांक पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना, तर चतुर्थ क्रमांक श्रीराम प्रासादिक भजन मंडळ जांभूळ टेप. उत्कृष्ट गायक ऋषिकेश ठाकूर स्वरगंध पेण, उत्कृष्ट वादक श्री प्रवीण मानकवळे गणपतीवाडी. वारकरी भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक जय हनुमान भजन मंडळी मुंगोशी, द्वितीय क्रमांक हनुमान भजन मंडळ बेलवडे, तृतीय क्रमांक वाकेश्वर भजन मंडळ वाकरुळ, चतुर्थ क्रमांक श्री श्रीराम भजन मंडळ बळवली. सर्वोत्कृष्ट गायक मनोहर कडव, सर्वोत्कृष्ट वादक तेजस दरेकर. या स्पर्धेसाठी परीक्षक निवृत्ती बाबा चौधरी, महादेव बाबा शहाबाजकर, दत्तात्रेय बुवा पाटील, संतोष बुवा पाटील यांनी काम पाहिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
सावळे राम जय राम कृष्ण हरी, सावळे राम जय राम कृष्ण हरी, सावळे राम जय सावळे राम जय राम कृष्ण हरी, सावळे राम जय राम कृष्ण हरी.
सारे सा नि ध प ध नि नि ध प म प सा ग म प म ग रे सा ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा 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 ग ग म म प प नि नि सा सा सा. सावळे राम जय राम कृष्ण हरी, सावळे राम जय राम कृष्ण हरी.
सावळे राम जय राम. आ, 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 आ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.